नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या हिरव्या पानांची गरगट्टी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा बाउल भरून हरभऱ्याची पानं घेतलेली आहेत, ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. मी इथे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी हरभऱ्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता इथे मी कुकर घेतलेलं आहे. या कुकरमध्ये आपल्याला चार चमचे चणा डाळ घालायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी हे सर्व धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली भाजी घालायची आहे. आता भाजीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे ही भाजी जितकी बुडेल तितकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. याच्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर आपण करायचा नाही, नाहीतर पाणी जास्त घातल्याने भाजी छान अशी शिजत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी कुकरमध्ये पुरेसं पाणी घातलेलं आहे. आता आपण याचा कुकर लावून घ्या आणि आपण चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. आता आपण एक वाटण तयार करून घेऊया. इथे मी एक चमचा जिरं, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे एका खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. इथे मी खलबत्ता घेतलेला आहे, मिरच्या घालायच्या आहेत, त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या आणि जिरं घालायचे आणि आता आपण ह्याला जाडसर असं कुटून घेऊया. आपलं वाटण तयार आहे, काढून घेऊया. इथे आपल्या कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता भाजी छान वाफली गेलेली आहे. आता आपण ह्याला छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे थोडंसं रगडून घेऊया. आता इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेते. बेसन पिठामुळे आपली जी भाजी आहे तिला थोडासा दाटसरपणा येतो. तर अशा पद्धतीने हे बेसन पीठ आता आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला या चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे. आता इथे मी पुन्हा तोच कुकर घेतलेला आहे आणि या कुकरमध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. आता सुरुवातीला मी साधारण तीन ते चार चमचे तेल ओतत आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचा जिरं आणि मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घालणं मस्ट आहे, कारण आपण इथे बेसन पिठाचा वापर करतोय, त्याचबरोबर चणेसुद्धा आहे. इथे मी लाल सुकी मिरची घातलेली आहे एक. त्याचबरोबर आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते वाटण घालायचे आणि आता हे वाटण छान असं आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर यामध्ये आपण जी फेटून घेतलेली आपली जी भाजी आहे ती यामध्ये घालायची आणि एकजीव करून घ्यायची. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त सुंदर रंग आलेला आहे. आता ह्याला आपण छान अशी उकळी काढून घेऊया. तर आपल्या भाजीला उकळी यायला लागली. या स्टेजला इथे आपण चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर इथे मी अर्धा चमचा गूळ घालत आहे. गुळामुळे भाजीला छान टेस्ट येते आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. आता ही भाजी साधारण सात ते आठ मिनिटभर छान अशी आपल्याला वाफून घ्यायची, कारण आपण यामध्ये बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तर इथे साधारण सात ते आठ मिनिट झालेले आहे आणि आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा आलेला आहे. तर मस्त अशी आपली हरभऱ्याच्या पानांची गरगट्टा भाजी तयार आहे. सर्व करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबत तोंडी लावू शकता. मला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.